मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेंच्या हाती जी आर सोपवून मराठ्यांना माघारी पाठवलंय, पण मराठा आरक्षणाचा अध्यादेश निघालाच नसल्याची टीका विरोधकांनी केलेली आहे. राज्य सरकारनं फक्त अधिसूचना जारी केली असून कायदा पारित व्हायला अजून अवकाश आहे. पण अध्यादेश आणि अधिसूचना या दोन शब्दांमुळे निर्माण झालेला गोंधळ नेमका काय आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
हा अध्यादेश तर नाहीच, नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे.
मराठा समाजाने अर्धीच लढाई जिंकली. मराठ्यांचं ओबीसी आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकणार? राज्य सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत अध्यादेश जारी केलाय. पण या अध्यादेशातून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा झालाय का, असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण राज्य सरकारने अध्यादेश काढला नसून ही फक्त अधिसूचना असल्याचं म्हटलं जात आहे. राज्य विधानसभेचे अधिवेशन चालू नसताना एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असल्यास राज्याचे राज्यपाल भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे तेरा अंतर्गत अध्यादेश जारी करू शकतात. अध्यादेशातली नियमावली आणि सूचना या तात्काळ लागू केल्या जातात. अध्यादेशाची मुदत ही सहा महिन्यांपर्यंत असते. सहा महिन्यांच्या आत विधिमंडळाच्या अधिवेशनात त्याबाबतचा कायदा पारित करणं बंधनकारक, अन्यथा अध्यादेश गैरलागू ठरतो. राज्यपालांच्या आदेशानुसार सचिव दर्जाचा अधिकारी अधिसूचना जारी करतो. अधिसूचना म्हणजे एखाद्या निर्णयाचा मसुदा असतो. आधीपासून अस्तित्वात असलेला कायदा किंवा कलमांमध्ये सुधारणा किंवा बदल करण्यासाठी अधिसूचना काढली जाते. अधिसूचनेवर सूचना आणि हरकती मागवल्या जातात. त्या सूचना आणि हरकतींच्या आधारे अधिसूचनेत काही बदल केले जाऊ शकतात.
मराठा समाजाची फसवणूक करते आहे हे स्पष्ट दिसतंय. पहिली गोष्ट अशी की मराठवाड्यामधनं जवळपास बत्तीस हजार नोंदी सापडल्या आहेत अशा तऱ्हेची माहिती आहे आणि असं असताना हा चोपन्न लाख नोंदी सापडल्या गेल्या अशा तऱ्हेचा जो आकडा दिला तो आला कुठनं हे देखील स्पष्ट होत नाही. सरकारनं सरळ सरळ मराठा आरक्षण कधी देणार ही तारीख जाहीर करावी.
दरम्यान राज्य सरकारच्या या निर्णयावर काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी टीका केली आहे. राज्य सरकारने मराठा की ओबीसी नेमकं कुणाला फसवलं असा सवाल नाना पटोले यांनी केलाय.
मराठा समाजाला सांगितलं, त्याच्यात काय केलं, कोणाला फसवलं, तोच प्रश्न आहे. म्हणून आम्हीच सरकारला विचारतोय, आम्ही सरकारला विचारतोय की नेमकं कोणाचं कुठं काढलं, काय केलं ते तर सांगा ना, खुलासा करा ना. विधानसभेत आम्ही प्रश्न विचारले होते, सरकार तिथेही बोलायला तयार नाही. हे जे फसवा फसवीचं राजकारण महाराष्ट्रातलं भाजपचं सरकार करते आहे, मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करून या राज्याच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवायचं काम करते आहे, हे अजिबात काँग्रेस सहन करणार नाही.
अधिसूचना की अध्यादेश हा वाद कायम असताना ओबीसीतून मिळालेलं आरक्षण मराठा समाजासाठी फायद्याचं नाही असा सूर उमटतोय. तर मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यास मराठा समाजाचंच नुकसान होईल असं मत व्यक्त केलं जात आहे. महाराष्ट्रात सध्या बासष्ट टक्के आरक्षण आहे. यापैकी अनुसूचित जातींसाठी तेरा टक्के, अनुसूचित जमातींसाठी सात टक्के, तर इतर मागासवर्गासाठी एकोणीस टक्के, विशेष मागासवर्गासाठी दोन टक्के, भटक्या विमुक्त जाती जमातींसाठी अकरा टक्के असं एकूण बावन्न टक्के आरक्षण, तर आर्थिक मागास प्रवर्गासाठी दहा टक्के आरक्षण देण्यात आलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ घेता येतो. आता मराठा समाजाने कुणबी प्रमाणपत्र मिळवल्यानंतर ओबीसींच्या एकोणीस टक्क्यांमध्ये जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मराठे येतील. तर ओबीसी प्रमाणपत्र घेतल्यामुळे मराठ्यांना ई डब्ल्यू एसच्या दहा टक्के आरक्षणावर पाणी सोडावं लागेल. शिवाय ओबीसी प्रमाणपत्र असताना अडतीस टक्के शिल्लक खुल्या प्रवर्गातून कुणी जाणार नाही. त्यामुळे मराठा समाजानं अठ्ठेचाळीस टक्के कोट्याचं नुकसान केलं असं मत व्यक्त केलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाचा अध्यादेश काढल्याची घोषणा केली. सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकवण्याची जबाबदारी राज्य सरकारवर आहे. तत्पूर्वी महाराष्ट्राच्या विधिमंडळात ओबीसी विरुद्ध मराठा वाद पेटण्याची चिन्ह आहेत. ओबीसींच्या विरोधाला न जुमानता मराठा आरक्षणाचा कायदा पारित होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.